गुरु बिन नहीं जीवन मेरा, गुरु से ही जीवन में आता है सवेरा. ह्या उक्तीतून परमपूज्य लक्ष्मण चैतन्य महाराजांनी जे सांगितलेलं होतं की आपला समाज हा भारतीय समाज हा स्वर्णिम समाज झाला पाहिजे, परंतु त्यांनी हेही सांगितलं होतं की स्वर्णिम समाज केवळ बोलून होणार नाही, तर ते कृतीतून त्या ठिकाणी प्रत्ययास आलं पाहिजे. त्या अनुषंगाने गुरुदेव सेवाश्रमचे आमचे श्रद्धेय श्याम चैतन्यजी महाराज यांच्या कर्तृत्वातून, यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा समर्पण असेल आणि संपूर्ण ही डॉक्टर लोकांची टीम असेल, हे सर्व साधक परिवार असतील, यांच्या माध्यमातून आज ब्रह्मलीन परमपूज्य लक्ष्मण चैतन्यजी महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधून आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. बघा मित्रांनो, आज रक्त सांडून स्वराज्य मिळवायचं काम नाही आहे, तर रक्तदान देऊन या ठिकाणी लोकांना जीवनदान देण्याचं कार्य आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि ह्याच अनुषंगाने आज तुम्ही बघितलं असेल, सिकल सेल आणि थॅलेसेमियाचा खूप मोठा प्रश्न, डॉक्टर साहेबांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे की खूप मोठा प्रश्न या समाजापुढे भेडसावत आहे. येणाऱ्या दुर्घटना असतील त्यामध्ये रक्ताची गरज त्या लोकांना लागते आहे, परंतु रक्ताची गरज लागते पण रक्तदान करण्याकरता कुणी पुढे येत नाही. ते रक्तदान करण्याकरता सर्वांनी पुढे यावं याचं आवाहन श्रद्धेय श्याम चैतन्य महाराजांनी या गुरुदेव सेवा आश्रमच्या माध्यमातून बापूंच्या जयंती दिनी हे सर्वांना करण्यात येत आहे. म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी सर्व साधक परिवार असतील, या ठिकाणी पूर्ण मीरा हॉस्पिटलची टीम असेल, आमचे डॉक्टर साहेब असतील, आमचे मामासाहेब डॉक्टर पवार साहेब असतील, आमचे पोलीस बांधव असतील, चैतन्य साधक परिवार असेल, या सर्वांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित होत आहे. आणि आम्हाला त्या ठिकाणी पूर्णतः विश्वास आहे, कारण बापूंच्या वचनावर आमचा विश्वास आहे. त्या वचनानेच हा समाज स्वर्णिम होईल आणि रक्तदानासाठी पुढे येईल.
नमस्कार, मी डॉक्टर आशिष कुमार वाघ, संचालक, मीरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, जामनेर. आज 15 ऑगस्ट आणि श्री बापूजींचा यांचा जन्मदिवस. या निमित्ताने आमच्या हॉस्पिटलला श्याम चैतन्य बापूजी यांनी जो रक्तदानाचा कार्यक्रम घेतला आहे आणि सुद्धा एक रक्तदान शिबिर करत आहे, त्याविषयी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार. रक्तदान करणं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की आपलं रक्त सांडून स्वराज्य मिळवायचं नाही आहे, पण रक्त देऊन लोकांचे जीव वाचवायचे आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. त्या निमित्ताने आम्ही सुद्धा आमच्या हॉस्पिटलला हा रक्तदान करण्याचा कार्यक्रम बापूजींच्या आग्रहास्तव घेतला. बापूजींचे त्या निमित्ताने खूप खूप धन्यवाद. यामध्ये आमचे डॉक्टर सुभाष पवार सर, जे संचालक हॉस्पिटल, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये खूप मेहनत केली. सर्वांचे आमच्या हॉस्पिटल, ब्लड बँक, बापूजींचे साधक, बापूजी यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
आजचं जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे श्याम चैतन्य महाराजांनी, शुभ मुहूर्त साधून लक्ष्मण चैतन्यजी महाराजांचं जे आज जन्म आहे, तर खूप चांगला दिवस आहे. चांगल्या दिवशी खूप चांगलं काम करूया. देशाला आपल्या रक्ताची गरज आहे. आपण बॉर्डरवरती जाऊन लढू तर शकत नाही, पण ते आपण त्याच प्रकारे इथे आपण रक्तदान देऊ शकतो. त्याच्यामध्ये सगळ्यांनी मेहनत घेतलेली आहे. जामनेरची सगळी टीम आहे. माझे मित्र डॉक्टर आशिष वाघ, श्याम चैतन्यजी महाराजांचं तर 15 दिवसापासून फॉलोअप घेणं चालू होतं आणि हे सगळं आयोजन त्यांच्या गायडन्सच्या अंतर्गत चालू होतं. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं व आपली देशसेवा करावी, हेच मी एक विनंती करतो.
आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं मी सर्वप्रथम सर्व तमाम नागरिकांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज लक्ष्मण चैतन्य बापू यांचं अवतरण दिवस, जन्मदिवस यांचं औचित्य साधून गुरुदेव सेवा आश्रमच्या माध्यमातून श्रद्धेय श्याम चैतन्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून आज आपण मीरा हॉस्पिटल इथं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने मी सर्वांना आवाहन करेल की रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. त्या निमित्तानं आपण सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी व्हावं. आदरणीय श्रद्धेय श्यामबाबांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्या माध्यमातून गुरुदेव सेवा रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळ्या आरोग्य शिबिर असेल, याच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी 15 ऑगस्ट व बापूजींचा जन्मदिवस यांचा औचित्य साधून आपण दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करतो. त्यानिमित्तानं मी बाबाजींचे खूप खूप आभार मानेल. तसेच मीरा हॉस्पिटल चे संचालक डॉक्टर पवार साहेब असतील, डॉक्टर आशिष वाघ साहेब असतील, यांनी सुद्धा आपल्याला अमोल असं मार्गदर्शन, अमोल असं सहकार्य केलं, त्याबद्दल मी गुरुदेव सेवा आश्रमाच्या माध्यमातून त्यांचाही आभार मानतो आणि सर्वांनी रक्तदान करावं असं मी बाबाजीच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
जय श्री कृष्ण. आज स्वतंत्रता दिवस 15 अगस्त, साथ ही मेरे ब्रह्मलीन परम पूज्य संत श्री लक्ष्मण चैतन्य जी बापू इनका जन्मदिन, साथ ही आज भगवान श्री कृष्ण की जन्माष्टमी, त्रिवेणी संगम इस साल आया है. इस सुअवसर पर गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट के द्वारा आज रक्तदान शिविर का आयोजन किया गया. एक थेंब रक्ताचा जीव वाचवी अनेकांचा. मित्र हो, आज रक्तदान की बहुत ज़रूरत है, क्योंकि हमारे देश में अनेक प्रकार की बीमारियां बढ़ते चली जा रही है, जिसमें रक्त की बहुत ज़रूरत होती है. इसलिए हमारे युवाओं ने सामने आकर रक्तदान शिविर करना चाहिए। और कई लोगों को ऐसा लगता है कि रक्त देने के बाद में बहुत क्या बोलते हैं अपन, तकलीफ होती है या वीकनेस आता है, ऐसा कुछ भी नहीं है। मैं प्रतिवर्ष रक्तदान शिविर करता हूँ, मैं खुद करता हूँ, इसलिए लोगों को प्रेरणा देता हूँ। तो आज और दूसरी बात यह है कि ये हमारे सारे चारों पांचों बच्चे राजनकर परिवार से है, जिसमें हमारी एक बिटिया भी है और कल ही हम उनकी दादी माँ का देहांत तो हुआ है, तो दादी माँ को एक श्रद्धांजलि के रूप में हम शिविर करेंगे। तो इन युवाओं से हम एक अच्छी प्रेरणा ले सकते हैं कि हमारी दादी माँ के इस श्रद्धांजलि में हम क्या अच्छा दे सकते हैं। तो उन्होंने आज रक्तदान दिया है, तो ये राजनकर परिवार के लिए मैं धन्यवाद करूंगा और भगवान को प्रार्थना करूंगा कि भगवान हमारी माता जी को सदगति दे। साथ ही मित्र हो, आज भगवान श्री कृष्ण की जन्माष्टमी है। पूरे देश में हर्षोल्लास के साथ में जन्माष्टमी मनाई जा रही है। शाम में अपने गुरुदेव सेवा आश्रम में भगवान श्री राधा माधव जी के सानिध्य में जन्माष्टमी मनाई जाएगी। मैं सभी को सादर आमंत्रित करता हूं कि आप भी आइए और जन्माष्टमी का आनंद लीजिए। जय श्री कृष्ण।